साजरा झाला आहे यामध्ये राम राज्याची म्हणाले भाषणात शुभेच्छा सगळ्यांना दिल्या पाहिजे राजकीय काळ बोलावं असं मला वाटत नाही पण राज्य कुठं आहे फोटो फोरणार आहे गद्दारी भूमिका दुसरं असं आहे की आता मनोज तरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या वेशीवर गेलेले आहेत आणि घडामोडी घडते सरकारचा शिष्टमंडळ देखील त्यांना भेटीला गेलेलं आहे आज खूप वेळ मनोज जरांगे पाटलांनी दिलेला आहे सरकारच्या प्रतिनिधींनी दोनदा त्यांच्या मनाप्रमाणे वेळ घेतलेला आणि तेवढा मनोज जरांगे पाटलांनी दिलेला आहे सरकारने तोडगा काढावा नुसत्या चर्चा रिकाम्या चर्चा सुख्या चर्चा करण्यात काही अर्थ नाही मनोज जरांगे पाटलांच्या मागणीवर सरकारने लवकरात लवकर तोडगा काढावा आता सध्याची परिस्थिती पाहता तोडगा लिखे लिघेल असं वाटतंय का तुम्हाला सरकारने ठरवलं तर काही होऊ शकतं कारण केंद्रात त्यांचं सरकार सा आहे राज्यात त्यांचं सरकार सा आहे तोडगा काढणं काही अवघड काम नाही आहे आणि छत्रपती शिवरायांची शपथ दसऱ्याच्या दिवशी मान्य मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे देवेंद्र फडणवीसांनीसुद्धा आमच्या हातात सत्ताधारी येतात आम्ही चार जाऊ दिवसांदिव असं म्हटलेलं आहे तर मला असं वाटतं त्यांनी त्यांच्या शब्दावर ठाम राहावं परंतु तो शब्दावर ठाम का राहत नाहीत काय अडचण असू शकते किंवा काय हे फक्त राजकारण आहे मग ते कुठं बोलत असावेत असं मला वाटतं लोकांना फसवत असावेत असं मला वाटतं मला जरा पाठी म्हणतात दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी आता तरी यावं त्यांना मला असं वाटतं या तिघांची तीन बाजूला तोंड आहेत एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री यांची भूमिका वेगळी उपमुख्यमंत्री देवेंद्रजींची भूमिका <च्छागी> वेगळी आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादांची भूमिका वेगळी या संदर्भात तिघांचे ती तोंड तीन बाजूला दिसतात आणि कोणालाही या प्रश्नावर तोडगा काढायचा नाही अशा प्रकारची स्थिती मला मराठा समाजाचं उत्तर निश्चित या सरकारला देईल थँक्यू